जेव्हा जगाचा विश्वास तुटतो, तेव्हा माणूस शेवटचा विश्वास आपल्याच माणसांवर ठेवतो. पण जर तेच माणसं छळ करत असतील तर? आजचा गुपित सत्य एक हृदयद्रावक आत्महत्या प्रकरण आहे. एका तरुणाने शेवटचा व्हिडिओ बनवून आपल्या मृत्यूला जबाबदार असलेल्या सासरच्या लोकांची नावं घेतली आणि रेल्वेसमोर उडी मारून आपले जीवन संपवलं. अकोला जिल्ह्यातील पारस या गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. मृत तरुणाचे नाव आहे संघपाल खंडारे. तो बाळापूर तालुक्यातील रहिवासी असून रिक्षाचालक म्हणून कष्टाचे जीवन जगत होता. पण या कष्टाला नात्यांमधून आधार मिळण्याऐवजी फक्त जाच मिळत होता. आत्महत्या करण्यापूर्वी संघपालने एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्यामध्ये त्याने स्पष्टपणे सांगितलं की, माझ्यावर सासरच्या सहा सात लोकांनी अत्याचार केले, मला मारहाण केली, माझ्या जीवाला धोका आहे आणि माझा मृत्यू झाल्यास हे लोकच जबाबदार असतील. हा व्हिडिओ संघपालने आपल्या नातेवाईकांना पाठवला. ही माहिती मिळताच संपूर्ण गावात आणि नातेवाईकांमध्ये खळबळ उडाली. व्हिडिओ पाठवल्यानंतर संघपालने रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या केली. त्याचा मृतदेह लोहमार्ग पोलिसांना आढळून आला. त्यानंतर व्हिडिओ, चॅट्स आणि नातेवाईकांच्या जबाबांवरून पोलिसांनी तपास सुरू केला. अकोला रेल्वे पोलिसांनी लगेचच तपास हाती घेत संघपालच्या पत्नी, सासू आणि इतर दोन जणांना मिळून चार जणांना अटक केली आहे. सध्या या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून संघपालने ज्या नावांचा उल्लेख केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आजही आपल्या समाजात अनेक पुरुष अशा मानसिक आणि शारीरिक छळाला बळी पडतात, पण ते मूकपणे सहन करत राहतात. कारण पुरुष रडत नाही, पुरुष त्रास सहन करतो हे चुकीचे सामाजिक गृहीतक. संघपालसारख्या अनेकांचा आवाज त्यांच्याबरोबर संपतो. म्हणूनच कोणत्याही नात्यात छळ होत असेल तर तो वेळेवर बोलून दाखवणं आणि मदत मागणं गरजेचं आहे. हा फक्त एका व्यक्तीचा मृत्यू नाही, तो संवेदनशून्य नात्यांचा मृत्यू आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा मानसिक छळाला तोंड देणाऱ्या पुरुषांसाठी काय मदत व्यवस्था असावी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सामाजिक वास्तवाला भिडणाऱ्या, समाजाला जागं करणाऱ्या स्टोरीजसाठी गुपित सत्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कोणत्याही प्रकारचा छळ सहन करू नका. बोला, लढा आणि मदत घ्या.